शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कृषी निविष्ठावरील GST रद्द करण्याचे अर्थमंत्री सीतारमन यांनी दिले संकेत, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, आता भोगवटदार वर्ग 2 जमिनीवर तारण कर्ज मिळणार, महसूल विभागाचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी कर्जमाफीसाठी मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती, रघुनाथ दादा पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस, द्राक्ष बागा जमिनी दोस्त, आंब्यांनाही फटका. पुढली मोठी बातमी निघते, धान उत्पादकांसाठी अनुदानाचा GR प्रसिद्ध, पण अटींचा अडथळा, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, मुख्यमंत्र्यांची घोषणा, सौर कृषी पंप योजनेच्या नियमावलीत बदल, लाखो शेतकऱ्यांना होणार मोठा फायदा. पुढली मोठी बातमी निघते, पुरातत्व विभागाकडील किल्ले देखभालीसाठी आमच्या ताब्यात द्या, राज्य सरकारची केंद्राकडे मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, जलसंपदा मंत्र्यांकडून अखंडित पाणी आणि वीज देण्याच्या सूचना, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यावर नवं संकट, अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाचा कहर, बळीराजा हवालदिल. पुढली मोठी बातमी निघते, 1 किलो टोमॅटोला फक्त 2 रुपयाचा भाव, हतबल शेतकऱ्यांनी टमाटे दिले फेकून. पुढली मोठी बातमी निघते, एकनाथ शिंदे महाराष्ट्रात चेष्टेचा विषय, फडणवीस घेत आहेत मजा, ठाकरेंच्या शिवसेनेनं डिवचलं. पुढली मोठी बातमी निघते, सरकारकडून पीक विम्याचे थेट पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.